मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीतायां पतये नमः. उपस्थित सर्वांना मनापासून अभिवादन करतो. आजच्या या बांगलादेश हिंदू न्याय यात्रेच्या या मोर्चा प्रसंगी, सभेप्रसंगी उपस्थित सन्माननीय, श्रद्धेय, आदरणीय संत महात्मा, तसंच उपस्थित सर्व बंधू भगिनी, गेल्या काही तासापासून, लगभग एक सव्वा तासापासून या विषयावर चिंतन आपण ऐकतो आहे. काही मनोगत व्यक्त केली जात आहे, पण अशाच तीव्र भावना इथे उपस्थित आपल्या प्रत्येकाच्या मनात आहे आणि प्रत्येकाच्या मनात त्या तीव्र भावना निर्माण होणं हे स्वाभाविक आहे आणि त्या झाल्याही पाहिजे. श्रीमद भगवद्गीतेचं वाटप केलं जातं. श्रीमद भगवद्गीतेचं वाटप म्हणजे सकारात्मक कल्याणकारी विचारांचं वाटप. तर ती श्रीमद भगवद्गीतेवर लिहिलेलं असतं, श्रीमद भगवद्गीता जशी आहे तशी. आणि त्यांचं मोठं कार्य या संदर्भात जशी आहे तशी. मला तरी वाटतं चिन्मय स्वामींवर जे झालंय, आता इस्कॉनपासून आपण सगळ्यांनी ठरवलं पाहिजे की आता जसं आहे तसं उत्तर पण द्यायला आपण शिकलं पाहिजे. ज्या पद्धतीने हिंदूंवर अत्याचार होत आहेत, ज्या मानसिकतेने, मला एक बोलायचं आहे की त्या हिंदू बांधवांवर अत्याचाराचाही अतिरेक होतोय, यातून आपल्या लक्षात आलं पाहिजे की त्या लोकांची, बांगलादेशातील त्या लोकांची वृत्ती काय आहे, त्या लोकांचे संस्कार काय आहेत, हे आपलं या माध्यमातून लक्षात येतं. तुम्ही माझ्याकडे लक्ष दिलं की तिकडचा आवाज यायचं तुम्हाला बंद होईल. ज्या ठिकाणी यांना जेलमध्ये टाकलंय, कारागृहात, चिन्मयजींना कारागृह शोधलं की तिथे यांना शाकाहारी भोजन मिळता कामा नये.
अशा ठिकाणी म्हणजे यांनी उपवासी राहावं आणि आपल्याला संपवावं, म्हणजे त्यांना न्याय देणं तर बाजूलाच, परंतु ही विचारधारा बांगला असं षडयंत्र त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतंय. यातून त्यांचे संस्कार, त्यांची मान्यता, त्यांचे आदर्श आपल्या लक्षात आले पाहिजे. एकीकडे आपले हिंदू राष्ट्राचे आदर्श, मर्यादा, संवेदनशीलता आणि दुसरीकडे बांगलादेशातील त्या मुस्लिमांची या पद्धतीने प्राण्यांची हत्या होते. वर्तमान परिस्थितीत हिंदू धर्मियांची त्या ठिकाणी हत्या होते आहे, अन्याय होत आहेत माता भगिनींवर. पूर्वी आपण चिंतन केलं की इथे आपण मोर्चा घेऊन तिथे काय फरक पडणार, परंतु जे काही घडतंय ते आम्ही वाट बघावी की तसं वातावरण इथेही जळगावात निर्माण व्हावं, तसंच वातावरण भारतातही निर्माण व्हावं, म्हणून हा विषय चिंतनाचा आहे. आणि हा आक्रोश नक्कीच आपल्या त्या तिथल्या हिंदू बांधवांच्या पर्यंत सुद्धा पोहोचणार आहे. त्यांची विकृती, त्यांची संस्कृती, त्यांची मान्यता यातून लक्षात येते. आणि इकडे आपली संस्कृती आहे स्वामी विवेकानंदांच्या जीवनातील. ते एके दिवशी विदेशात असताना स्वामी विवेकानंदांशी जेवणाची वेळ झाली म्हणून स्वामी विवेकानंदांना म्हटलं, तिथल्या इंग्लिश व्यक्तीने इंग्लिश भाषेतून प्रश्न विचारला की जेवायची वेळ झाली, आपण जेवण करून घेऊ. स्वामी विवेकानंदांनी हिंदीतून उत्तर दिलं. त्याच्या लक्षात आलं की मी चुकलोय, मी हिंदी बोललो पाहिजे. मग तो इंग्लिश व्यक्ती जेव्हा हिंदीतून बोलतो त्याला स्वामी विवेकानंद उत्तर देताना इंग्लिशमधून देतात. तिथला तो ब्रिटिश म्हणतो, तो व्हाईट पीपल म्हणतो, मग तुम्ही हिंदी, मग तुम्ही इंग्लिश, मी हिंदी, हे मला लक्षात नाही आलं. तेव्हा स्वामी विवेकानंदांनी आपली भारतीय परंपरा, भारतीय संस्कृती, भारतीय विचारधारा, आपले आदर्श, आपली मर्यादा ते सांगत असताना म्हणतात, आमच्या भारताची संस्कृती आहे की आमच्या भाषेचा ज्यांनी सन्मान केला ना, आम्ही त्याचा सन्मान करीत असतो. मी इंग्लिशमधून उत्तर दिलंय कारण तुम्ही माझ्या मातृभाषेचा सन्मान केलाय. ही आमची भारताची परंपरा एकीकडे, विश्व का कल्याण हो ही आमची विचारधारा, वसुधैव कुटुंबकम ही आमची विचारधारा, आणि एकीकडे बांगलादेशची विचारधारा की त्यांना आपल्यामध्ये सैतान दिसतोय, त्यांना आपल्यामध्ये विरोधक पीर दिसतोय आणि आपल्याला संपविण्याची षडयंत्र त्या ठिकाणी सुरू झाली आहे. मगाशी भोंग्याचा विषय झाला, मला असं वाटतं फक्त तेवढेच भोंगे नाही आहेत, जितेंद्र आव्हाड सारखे अनेक भोंगे आहेत.
हे अनेक भोंगे आहेत. तुम्हाला फक्त आठवण करून देतो, फक्त ही भोंगे उतरवून काम संपत नाही, ही भोंगे पण बंद पाडायची वेळ आली आहे. कारण की त्या जितेंद्र आव्हाडचं आता काही दिवसांपूर्वीचं स्टेटमेंट आहे, माहिती म्हणून सांगतो तुम्हाला, आम्ही कोणत्या पक्षाचे नाहीत, त्याचा पुळका पण नाही. आमचा पक्ष हिंदुत्व आहे. आम्ही कोणत्या पक्षाच्या विरोधात बोलत नाही. आमच्यासाठी जिथे हिंदुत्व आहे, जिथे गौमाता आहे, जिथे मठ मंदिरांचा सन्मान आहे, जिथे संत महात्म्यांचा सन्मान आहे, जिथे आमच्या गौमातेचा सन्मान आहे, जिथे आमच्या रामाचा सन्मान आहे, आम्ही त्याला आशीर्वाद देणार पक्ष आहोत. मला त्या पक्षाशी घेणे देणे नाही, परंतु त्या पक्षाच्या नेतृत्वाने सुद्धा या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे. सनातन धर्माची मला घृणा आहे हे त्याचं स्टेटमेंट आहे. जितेंद्र आव्हाड बोलतो ना तेव्हा आम्ही विरोध करू नये. स्वतःच्या जीवनात अंधार असलेली बाई आपल्या जीवनामध्ये प्रकाश टाकायचा प्रयत्न करत असताना ती रामांवर बोलते, ती हनुमंतांवर बोलते, ती आमच्या श्रद्धास्थानांवर बोलू शकत नाही. आणि आमच्यातील संत रामगिरी महाराज जर आम्हाला प्रूफ देऊन बोलत असतील तर त्यांच्यासाठी आदेश निघतो सरतन से जुदा. त्याचं त्यांना त्याचं जे ते बोलताही येतं, आपण फक्त ऐकण्याची भूमिका ठेवावी. आता ते भरपूर झालं. तुमच्या लक्षात आलं असेल की या निवडणुकीत, या विधानसभेच्या निवडणुकीत या महाराष्ट्रातील प्रत्येक संत बोलत होते, प्रत्येक संत हिंदुत्वावर बोलत होते. तुमच्या माहितीसाठी म्हणून सांगतो, परवाच्या सांगितलं की अजून संतांनी फक्त महाराष्ट्रातील प्रजेला मतदान करा एवढंच सांगितलंय, तरी हा रिझल्ट आहे. अजून बोट दाखवलं ना कुणाला करा, तर मला असं वाटतं विरोधी पक्षनेता सोडूनच द्या, ही परिस्थिती येऊ शकते. का बोललेत संत हे सगळं? त्यांना राजकारणाशी काय संबंध आहे? काही स्वार्थ नाही कोणत्या एका नेत्यापासून. मला आपल्या परिसरातील एका नेत्याने सांगावं संतांना, संतांनी त्यांच्याकडे काही मागणी केली आहे, काही अपेक्षा नाही. आजही मी फैजपूरहून जळगावला दररोज आलो ना तरी 100 रुपये टोल नाका भरून येतोय. तो भुसावळचा आमदार जळगावचा, तो पण आमचा शिष्यच आहे. मी सांगू शकतो मला टोल भरायला लागतो म्हणून? नाही, आमची टोल माफी व्हावी आणि 100 रुपये पण टोलाला आमच्याकडून त्याने घेऊ नये. हे आमदार बोलले ते पण होईल. आम्हाला त्या अपेक्षा नाही. आम्हाला त्या अपेक्षेशिवाय आमच्यासाठी हिंदुत्व महत्त्वाचं आहे. आम्हाला कोणते स्वार्थ अपेक्षित नाही.
पक्षाची ही जी लोक आहेत ते रामांवर बोलतील, ते आमच्या देवाधिकांवर बोलतील. संत म्हणून या निवडणुकीत बोलले, नाही तर संत शांत होते. फतवे आले नसते तर संत बोलले नसते. पण संतांना समोर यावं लागलं कारण असे फतवे निघाले. संतांना त्या नमाजमध्ये आवाहन केलं गेलं ओपनपणे आणि आम्ही गंमतच बघत राहिलो तर परिणाम वेगळे होतील. कधीच या महाराष्ट्रामध्ये जाती जाती समाजा समाजात असं विष पेरलं जात नव्हतं. आज आमच्या या महाराष्ट्रातील खास करून हिंदू धर्मीयांना जातीत, समाजात, संप्रदायात विभाजन करायची सगळी षडयंत्र सुरू असताना संत फक्त आरती करतच बसतील का मंदिरात? आहे आणि त्यांचं मत व्यक्त करणं अपेक्षित आहे. म्हणून संत या वेळी हिंदुत्व बोलले आणि संतांनी आता ती धुरा सांभाळली आहे. कारण की नको तो ज्याची लायकी नसताना मंचावर येऊन आमच्या स्वामी समर्थांवर बोलावं, एका ज्येष्ठ नेत्याच्या उपस्थितीमध्ये बोलावं आणि त्या नेत्यांनी शांत बसून ते श्रवण करावं. त्यांनी आमच्या देवाधिकांची टिंगल करावी, वेब सिरीज काढाव्या, फिल्म काढावी, सिरियल तयार कराव्यात आमच्या देवाधिकांच्या नावावर. हे सगळं भारतभर सुरू आहे. हे सगळं सुरू असताना आम्हाला जागृत होणं महत्त्वाचं आहे. आम्हाला कुणाला त्रास द्यायचा नाही, रेषा आम्हाला खोडायची नाही, पण आमची रेषा मात्र लांब आम्हाला करायचा अधिकार आहे. आम्ही आपली रेषा लांब करायचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणून हिंदू धर्माची जी सूत्र आहेत, किती मोठं मन आहे हिंदू संस्कृतीचं, या भारतीय परंपरेचं, की जेव्हा शेख हसीना असुरक्षित त्यांच्याच देशात जेव्हा अनुभव करत होत्या तेव्हा भारताने त्यांना स्वीकारलं आणि जागा दिली आहे. आणि तिथे आमच्या कोणी हिंदू असेल, बौद्ध बांधव होत तिथले आहेत, अल्पसंख्याक तिथे शीख आहेत, या सर्वांवर निरतिशय तिथे अत्याचार त्या ठिकाणी होत आहे. मी बऱ्याच दिवसांपासून नंबर शोधतोय. ती टीम ॲक्टिव्ह होती ना मध्ये, खास करून महाराष्ट्रात, पुरस्कार वापसी गँग त्यांची, आणि झोपले असतील तर त्यांनाही जागे करायचं काम करा. पुरस्कार वापसी गँग. आधी तर पुरस्कार सगळ्या वशिल्याने घेतलेले, खोटं बोलून, खोटे कागद तयार करून, आणि नंतर दिखावा करायला सरकारला पुरस्कार परत करायचे, तिथे अन्याय होतो अल्पसंख्याकांवर म्हणून. आता त्यांना विचार येणार नाही. मला मानवाधिकार संस्थेचं पण आश्चर्य वाटतं.
आयोगाची भूमिका काय? मला असं वाटतं, फक्त एका धर्मासाठी मानवाधिकार काम करतोय का? हिंदूंसंदर्भात काय? हिंदूंच्या संवेदना काय? मला काल एका पक्षाच्या नेत्यांनी जी भूमिका मांडली आवडली की या देशाचे आपण नागरिक आहोत आणि खरं बोलतोय, भारतावर आपलं प्रेम आहे. भारतामध्ये तुम्ही इथल्या मुस्लिमाला विचारा, कोणत्याही मुस्लिम बांधवाला विचारा, तुम्हाला राहण्यासाठी मुस्लिमांना सर्वात सुरक्षित देश कोणता असेल तर इथल्या भारतातला मुस्लिम पण सांगतो की भारतच देश सुरक्षित आहे आमच्यासाठी. जर ही प्रामाणिकता असेल आणि तुम्हाला अनुभव तुम्ही करत असाल तर वक्फ बोर्ड जी आहे, वक्फ बोर्डनी इतर हिंदू धर्मियांच्या मंदिरांवर, जागांवर आजही अधिकार दाखवण्यापेक्षा एवढी 3 नंबरची जागा, एवढी हजारो एकर, लाखो एकर जागा जर वक्फ बोर्डकडे आहे तर त्यांनी भारताच्या प्रगती उन्नतीसाठी ज्या ज्या काही आवश्यक गोष्टी आहेत ती भारत सरकारला परत करायचा प्रयत्न केला पाहिजे. या आहे. आज एखाद्या मंदिरावर म्हटलं ना की हे मंदिर वक्फ बोर्डचं आहे, ते वक्फ बोर्डमध्ये ते मंदिर जाणार. आपल्याकडे कोणतीही त्याचा विरोध करायची व्यवस्था नाही, मत मांडायची व्यवस्था नाही आहे, ते त्यांचं न्यायालय वेगळं वक्फ बोर्डचं. पण सरकारला माझी या माध्यमातून मागणी पण आहे, दोन मागणी आहेत. एक तर वक्फ बोर्डच्या समोर एक सनातन बोर्डचं निर्माण व्हावं. जर सरकार या वक्फ बोर्डच्या कार्यामध्ये, कामामध्ये संशोधन तरी करावं, कारण की खूप भयानक परिस्थिती या माध्यमातून निर्माण झाली आहे. म्हणून आपल्याला या सगळ्या गोष्टींच्या विषयी जागृत राहिलं पाहिजे. बांगलादेशमध्ये जे होत आहे त्याचा बोध घेऊन आपल्या भारतामध्ये आपलं वातावरण असं दूषित होणार नाही याची काळजी म्हणून आपण सगळ्यांनी एक होणं महत्त्वाचं आहे. आणि वेगवेगळ्या परंपरा, वेगवेगळी संप्रदाय, वेगवेगळ्या जाती समाजाच्या बाहेर पडून हिंदू म्हणून आपण एकत्रितपणे अशा गोष्टीचा विरोध करायला आम्ही शिकलं पाहिजे. खास करून ज्या आमच्या श्रद्धास्थानावर आघात होतात आणि जी लोक हिंमत करतात, मला तरी वाटतं एकदम उठून कोणीतरी सनातन धर्माची मला घृणा आहे असं बोलणं ही त्याची ताकद होणं कुठेतरी आपलं अपयश आहे. एखाद्या आणि रामांच्या बद्दल मंचावर ते सगळं वर्णन करत असताना ते वर्णन करणं, ते बोलणं, ही हिंमत जर आजही यांची होत असेल आणि ते लोकशाहीच्या नावाखाली, तर कदाचित ते आपलं अपयश आहे. आता तरी संघटित होऊन एक ताकद निर्माण केली पाहिजे की असं कोणी नाव ठेवता कामा नये, कारण हिंदू संत किंवा हिंदूंच्याकडून कधीच या पद्धतीचं बोललं जात नाही. आमच्या त्या अपेक्षाही नाहीत कुणी असं विखारी बोलावं.
स्थान आहे, याविषयी मात्र आम्ही जागृत असलं पाहिजे. दुसरं म्हणजे पुढे आपण जळगाव भुसावळ परिसर एक मोठ्या आंदोलनाची मला आवश्यकता वाटते आहे. मी जळगाव पुरतं यासाठी बोलतोय, जळगाव भुसावळ जिल्ह्याच्या दृष्टीने, संघाच्या दृष्टीने जे दोन जिल्हे आहेत, आपण एक एक रोल मॉडेल तयार करायला आपण पाहिजे की आपल्या परिसरामध्ये आजही अनेक गौमाता, त्याचे कत्तलखाने आजही साबूत आहे आणि त्याला आधार कुठून तरी दोन नंबरच्या पद्धतीने दिला जातोय, पैशांसाठी दिला जातोय. एक मोठ्या आंदोलनाची गरज आहे की आपल्या परिसरामध्ये आपलं जी गौमाता आहे, जी पूजनीय आहे आणि आता राज्य सरकारने सुद्धा राज्यमाता म्हणून घोषणा केली असताना आता आपली जबाबदारी आहे सरकारचे हे सगळं लक्षात आणून देणं आणि गौमातेची पूर्णपणे हत्या, त्यासाठी सुद्धा आता एक होण्याची आणि त्यासाठी आंदोलनाची मला आवश्यकता वाटते. मला इतर कुणाला त्रास व्हावा असा उद्देश नाही, पण आमची जी श्रद्धास्थान गौमाता आहे, जी विज्ञानाने पण स्वीकारली आहे आणि अध्यात्माने पण स्वीकारली आहे. आज गौमाता दूध देताना गौमातेपासून जी सेंद्रिय शेती निर्माण होते, त्यातून जे धान्य निर्माण होतं, ते काही हिंदू, तुम्ही हिंदू आहात का, तुम्ही मुस्लिम आहात का, असं तिच्याकडे कोणताही भेदभाव नाही. आज ती जर असं असताना सुद्धा जर ती गौमाता मुद्दामहून कापली जात असेल आपल्या भावनांना ठेच पोहोचावी म्हणून, तर कुठेतरी त्याचाही बंदोबस्त करण्याची गरज आहे. आणि वेळ पडली तर हा कायदा आणखी कडक राज्य सरकारने करावा, नाही केला तर राज्य सरकारच्या विरोधात पण आंदोलनाची तयारी आपली असली पाहिजे. आमच्यासाठी शासन, पक्ष, बाकी गोष्टी नंतर आहेत. आमच्यासाठी प्राधान्य आम्ही दिलं पाहिजे आमची मान्यता. मी आमच्या परिसरात कायम सांगितलं मुस्लिम बांधवांशी बोलताना पण की तुम्ही हिंदू बांधवांच्या भावना दुखावणार नाही असं वागा. कशाला वातावरण खराब होईल? आम्ही कशाला तशा पद्धतीची भूमिका ठेवली पाहिजे? कशाला गौ कतलीचा निरोप आणि गौ वाहतूक या पद्धतीने झाली पाहिजे? कारणच आम्ही संपवलं पाहिजे. यासाठी सुद्धा काम करायची आपण सर्वांची गरज आहे. आज मोठ्या संख्येने या ठिकाणी आपण समर्थन या बांगलादेश हिंदू न्याय यात्रेला या ठिकाणी आपण दिलंय. मी त्यासाठी उपस्थित सर्वांना तुम्हाला धन्यवाद देतो. अशाच पद्धतीने एक संघपणे आपण अशा या अत्याचाराचा यापुढेही जो हिंदू धर्मांवर होतोय त्याचा विरोध करायला आपण सर्वांनी शिकलं पाहिजे. परमेश्वराकडे त्यासाठी प्रार्थना करतो, परमेश्वराकडे सर्वांच्या कल्याणाची प्रार्थना करतो आणि थांबतो.
जय श्रीराम. छत्रपती.